MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सरपंच बाई समोर या.
वडकी येथे माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांचे जाहीर स्वागत. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री व नवनिर्वाचित चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोकजी उईके यांच्या प्रथम आगमनानिमित्त वडकी नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. मंत्री महोदय यांच्या हस्ते माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यांच्या स्वागतासाठी वेशभूषा करून लेझिम नृत्य सादर करून फटाक्याच्या फुलांचा वर्षाव करून वडकी नगरीत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते स्वागत करून त्यांना गौरवण्यात आले. या स्वागत समारंभासाठी तालुक्यातील व राळेगाव विधानसभा, वडकी सर्कल, वाढोना सर्कलमधील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते असंख्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Jitendra Khode, Ralegaon.